श्री दत्त मित्र परिवाराच्या वतीने आमचे बंधू चिमाजी उर्फ नवनाथ आहेर यांनी मेडिसिन क्षेत्रामध्ये पी एच डी प्रा प्राप्त केलेली आहे, डॉक्टरेट आज ते झालेले आहेत. त्यांचा सन्मान हा एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, प्रेरणादायी व्यक्तिमत्व होणं म्हणून होणं गरजेचं होतं आणि इतर युवा पिढीला हा प्रेरणादायी सन्मान असेल. कारण का जेव्हा माणूस जीवनामध्ये काही शैक्षणिक बाबी प्राप्त करतो, त्याचं स्किल वाढतं, त्याचं मानधन वाढतं आणि समाजामध्ये इतरांना तो प्रेरणादायी ठरत असतो. अनेक वेळा तो प्रकाश झोतात नसतो, परंतु त्याचं संयमाने चालणारं कार्य हे अनमोल आहे. कौटुंबिक परिस्थिती सांभाळता सांभाळता आपला स्वतःचा व्यक्तिमत्व विकास घडता घडता तो अनेक गोष्टी विकसित करत असतो. पडद्यामागे राहतो, परंतु खूप काही स्किल त्याच्यामध्ये आहे. आणि दत्त श्री दत्त मित्र परिवाराने त्याची पहिलीच एक व्यक्तिमत्व जाणलं आणि त्याला या समूहामध्ये घेतलं आणि त्याच्या मार्फत हिशोब तपासणी असेल, अनेक वेळा तो श्री दत्त मित्र परिवाराच्या कामकाजामध्ये सहभाग घेत असतो आणि हे व्यक्तिमत्व भविष्यातही सतत आपल्यासोबत असेल. अनेक सामाजिक कार्यात तो असतो, पण तो दिसत नसतो. तर अशा व्यक्तिमत्वाला भविष्यात त्याची प्रगती होत राहो. श्री दत्त गुरूंच्या प्रभूंच्या चरणी मी प्रार्थना करेल की अशा व्यक्तिमत्वाला उदंड आयुष्य लाभो आणि आमच्या अकलापूरचं हे झळकणारं उंचीमय व्यक्तिमत्व भविष्यात झळकत राहो ही प्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्याचा सहयोग श्री दत्त मित्र परिवाराला सदोदित लाभो हीच प्रार्थना करतो.
आपल्या श्री दत्त मित्र परिवाराचे सदस्य चिमाजी आहेर यांनी आत्ताच पी एच डी प्राधान्य केली आणि त्यांनी जे आत्ता जे आपल्या मित्रपरिवाराला जे सहकार्य करतात पहिल्यापासनं आणि सहा वर्ष झाले या फंडामध्ये त्यांचं सहकार्य कायम कायम असतं. तर दत्त मित्र परिवारातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असे सहकार्य आमच्या दत्त मित्र परिवाराला नेहमी ठेवावं अशी मी इच्छा बाळगतो आणि थांबतो.
एक सदस्य आणि माझे क्लासमेट, आम्ही शाळेत जिल्हा परिषदेला एकत्रच होतो आणि त्यांनी या पनवेल शहरामध्ये अतिशय नावलौकिक केला, त्याचा मला पण जास्त अभिमान वाटला आणि आपल्या परिवाराने मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली. त्या संधीचं पण मी कौतुक करतो आणि माझ्यातर्फे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
बंधू नवनाथदादा आहेर यांनी जी मेडिसिन क्षेत्रामध्ये डॉक्टरेट पदवी प्राप्त केलेली आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून हार्दिक आभार आणि आभाळे परिवारातर्फे आणि अकलापूर ग्रामस्थांतर्फे सर्वांतर्फे मी त्यांचे मनपूर्वक आभार करत व्यक्त करतो आणि इथून पुढच्या वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.